कोल्हापूर जिल्ह्यासह कागल शहरात गांजा विक्री आणि सेवन करणाऱ्यांची संख्या कमालीची वाढली असून यावर कडक कारवाई करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी सर्व पोलीस स्टेशन यांना आदेश दिले होते. त्यानुसार कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांची यांनी पथकं तयार करून गांजा विक्री आणि सेवन करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी रवाना केलं होतं. त्यानुसार गस्त घालत असताना कागलमधील यशवंत किल्ला येथील खुल्या क्रीडा मंडळाच्या स्टेडियमखाली उघड्यावर तिघा पर परप्रांतीय युवकांना गांजा सेवन करताना पकडण्यात आलं. यामध्ये मोहम्मद सनाउल्ला सलीम अन्सारी वय पंचवीस, राहणार अन्सारी बिघा, राज्य झारखंड, इरफान राजा मोहम्मद कलाम अन्सारी वय चोवीस, राहणार अन्सारी बिघा, राज राज्य झारखंड, फैयाज अहमद जान अन्सारी वय तेहतीस, राहणार सुहाई देवगणा, राज्य बिहार, सध्या तिघेही राहणार Aditya farm five five star M I D C Kagal अशी अटक केलेल्यांची नाव आहेत. अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कागलमध्ये अलीकडे अंमली पदार्थांचे सेवन करणाऱ्या तरुण पिढीची संख्या वाढत असून ही चिंतेची बाब आहे. आज झालेल्या कारवाईनं पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं दिसत असून लवकरच याचे पाळंमुळं शोधून संपूर्ण अंमली पदार्थांचा बिमोड आवश्यक असल्याचं मत नागरिकांमधून व्यक्त होत आहे. या कारवाईमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर, कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Vijay Patil, police अंमलदार Prabhakar Pujari, police head constable Vishwanath Devadkar यांनी ही कारवाई पार पडली. पुढील तपास कागल पोलीस करत आहेत. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.